दादाला बोललो चला जाऊया कुठेतरी फिरायला किंवा मूवीज बघायला. तर मूवीजमध्ये बघितलं तर कंतारा मूवीचे रिव्ह्यूज चांगले होते, म्हणून त्याची तिकीट काढायला गेलो हिंदमाता. हिंदमाताला पहिलं
भेटली फायनली तिकीट भेटलेली आहे. गोल्ड प्राईज बघून डोक्याला एकदम मुंग्या आल्या.
प्राईज बघता बघता आम्ही आलो आतमध्ये आणि तिकडेच ॲड चालू होती धनुषच्या मूवीची विथ क्रिती सनॉन. आणि मूवीमध्ये
फर्स्ट हाफमध्ये असे भरपूर सीन्स होते जे मला आवडले होते, पण मी ते बघण्याच्या नादामध्ये शूट करायला विसरलो. आणि मध्ये आता झाला इंटरवल. तर इंटरवलमध्ये आरोला लागली होती भूक, तर आरोच्या इच्छा विचारला त्याला.
आणि काय
ऑर्डर देईपर्यंत आम्हाला इंटरवल संपला होता, तर त्यामुळे आम्ही ऑर्डर डायरेक्ट सीटवरतीच मागवली.
काय ते?
त्यानंतर असे अजून एक दोन तीन सीन आहेत जे मला आवडले होते ते मी टाकतो आहे. थोडे थोडेच टाकलेत, कारण पूर्ण टाकले तर कॉपीराईटची केस होईल. आत्ता आत्ताच चालू करतो आहे तर उगाचच हे नको, म्हणून थोडे थोडे सीन्स आहेत जे मला आवडले ते टाकतो आहे मी. तुम्हाला बघा आवडत आहेत का सीन्स ते. बघता बघता मूवी संपला आणि आम्ही निघालो घरी. घरी जाता जाता वातावरण एकदम मस्त होतं आणि मूवी पण मस्त होता एकदम.
आता काय विजन असेल.
आणि मूवीचे रिव्ह्यूज एकदम मस्त असणार.
आणि आणि आता लढाई केली बघ लास्टला त्या लोकांनी, तसं कुठेही असं बाहुबलीची आठवण नाही आली. हा, नाही तर विचार करतो मग, अरे आता यांची लढाई म्हणजे बाहुबलीचा रेफरन्स असणार थोडा तरी.
<laughs>
या सगळ्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं राहिलं ते म्हणजे आमच्याबरोबर एक सीन झाला होता तिथे.
बाकी मला तर ट्विस्टच आवडला.
ते म्हणजे आम्हाला जी त्याने तिकीट दिली होती ना, ती होती दुसऱ्या दिवशी रात्रीची आणि आम्ही आलो होतो आज रात्री बघण्यासाठी. तरी त्याच्यामध्ये पण आम्ही खाली गेलो, त्याच्याबरोबर भांडलो आणि आजच्या तिकीट आम्हाला त्याने चार तिकीट दिल्या. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. नवीन चॅनल आहे.